नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण डेक्कन एज्युकेशन सोसायटी या संस्थेची माहिती पाहणार आहोत. तर या संस्थेचे फाउंडर्स आहेत पहा विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, गोपाळ गणेश आगरकर, महादेव बल्लाळ नामजोशी, वामन शिवराम आपटे या पाच जणांनी इसवी सन अठराशे ऐंशीमध्ये या शिक्षण संस्थेची पुण्यामध्ये स्थापना केली. तर पहा, ही जी संस्था आहे ही सर्वात जुनी संस्था असून एक नावाजलेली संस्था असून या शिक्षण संस्थेमध्ये पूर्ण संपूर्णपणे अनुदानित जी शेहेचाळीस पदे आहेत त्यांची भरती पवित्र पोर्टलमार्फत केली जाणार आहे. तर पहा, या शिक्षण संस्थेमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी, अकरावी ते बारावी विषयानुसार किती पदे आहेत, त्याचप्रमाणे पहा जातनिहाय जी पदे आहेत त्यांची जी विभागणी आहे ती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर पहा, याआधीही आपण बऱ्याच शिक्षण संस्थांच्या ज्या जातनिहाय जागांची त्याचप्रमाणे त्या संस्थेविषयी कार्यक्षेत्राविषयी जी माहिती आहे तर ती पाहिलेली आहे. त्याचप्रमाणे पहा, हाही व्हिडिओ असणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करून विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर पहा, एकूण जागा पूर्ण अनुदानितसाठी शेहेचाळीस जागा आहेत. त्यांची जी विभागणी आहे ते पुढीलप्रमाणे आहे. पहा, प्राथमिक विभागासाठी इयत्ता पहिली ते चौथीसाठी पहा आठ जागा असून मराठी माध्यमासाठी तीन जागा आहेत. एस सीसाठी एक, व्ही जे एसाठी एक, ओ बी सीसाठी एक, सर्वसाधारण सगळ्या जागा आहेत. त्याच्यानंतर पहा, इंग्रजी माध्यमासाठी तीन जागा असून एस सीसाठी एक, एन टी बी एक, ओ बी सीसाठी एक, या सगळ्या जागा सर्वसाधारण आहेत. आठपैकी ज्या दोन जागा आहेत त्या पहा इयत्ता पाचवीच्या वर्गासाठी असून त्या दोन जागा मराठी माध्यमासाठी एक आणि इंग्रजी माध्यमासाठी एक एक अशा प्रकारे दोन जागा असून आठ जागा या प्राथमिक विभागासाठी. त्याच्यानंतर पहा, सहावी ते आठवीसाठी एकूण तेरा जागा असून मराठीसाठी तीन जागा आहेत, हिंदीसाठी एक जागा, संस्कृतसाठी तीन जागा, इंग्रजी चार, गणित आणि विज्ञानसाठी एक जागा आणि सोशॉलॉजीसाठी एक जागा इंग्लिश मीडियमसाठी आहे. अशा प्रकारे सहावी ते आठवीसाठी एकूण तेरा जागा या संस्थेमध्ये आहेत. त्यानंतर पहा, नववी ते दहावीसाठी एकूण तीन जागा आहेत. त्याच्यापैकी एक जागा गणित विषयासाठी आहे, त्याच्यानंतर एक जागा विज्ञान विषयासाठी आहे आणि एक जागा ही शारीरिक शिक्षण या विषयासाठी आहे. अशा प्रकारे नववी ते दहावीसाठी तीन जागा असून या सर्व जागा या अनुदानित विभागासाठी असणार आहेत. त्यानंतर पहा, अकरावी ते बारावीसाठी एकूण बावीस जागा असून विषयानुसार ज्यांची विभागणी आहे तर ती पुढील प्रमाणे आहे. तर पहा, उच्च माध्यमिक अनुदानित विभागासाठीच्या फार बावीस जागा आहेत, त्यांची जी विभागणी आहे तर ती पहा पाहूया. याच्यामध्ये पहा, विषय इंग्लिश, इंग्लिश विषयासाठी जागा आहेत चार, फिजिक्ससाठी एक, केमिस्ट्रीसाठी चार, बायोलॉजी एक, सायकोलॉजी मराठी माध्यमासाठी आहे पहा एक जागा, लॉजिक एक जागा, सोशिओलॉजी एक, हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशनसाठी दोन, ऑर्गनायझेशन ऑफ कॉमर्स अँड मॅनेजमेंटसाठी तीन जागा, बुक किपिंग अँड अकाउंटन्सी दोन, अशा प्रकारे एकूण बावीस जागा या अकरावी ते बारावी विभागासाठी आहेत. सर्व जागा या अनुदानित आहेत. जात संवर्गाने या जागांची विभागणी आहे. पाच चाळीस जागांची विभागणी याच्यामध्ये पहा एस सी या कॅटेगरीसाठी एकूण दहा जागा असून महिलांसाठी तीन, माजी सैनिक एक, अंशकालीन एक, प्रकल्पग्रस्त एक, भूकंपग्रस्त एक, खेळाडूंसाठी एक, सर्वसाधारण तीन अशा प्रकारे दहा जागा या एस सी कॅटेगरीसाठी आहेत. एस टी कॅटेगरीसाठी पाच जागा आहेत. व्ही जी ए या कॅटेगरीसाठी चार जागा, एन टी बी या कॅटेगरीसाठी एक, एस ई बी सी या कॅटेगरीसाठी आठ, ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी पाच, ओपन या कॅटेगरीसाठी सात अशा प्रकारे एकूण चाळीस जागा असून याच्यामधील पहा ज्या दोन जागा आहेत त्या दोन जागा या इयत्ता पाचवीसाठी आहेत आणि बाकीच्या ज्या अडतीस जागा आहेत या सहावी ते बारावीपर्यंत आहेत. सहा जागा या प्राथमिक विभागासाठी आपण आधी पाहिलेल्या आहेत. अशा प्रकारे एकूण शेहेचाळीस जागा या संस्थेमध्ये आहेत. या संस्थेचं जे कार्यक्षेत्र आहे ते पहा पुणे, सांगली, सातारा, अलिबाग आणि शिरूर, वाई अशा ठिकाणी आहे. तर त्या शाळांची जी माहिती आहे ती आपण पाहूया. शाळा आहे तर पहा न्यू इंग्लिश स्कूल ही जी शाळा आहे ती सर्वात पहिली अठराशे ऐंशीमध्ये स्थापन झालेली. नवी मराठी शाळा पुणे अठराशे नव्याण्णवमध्ये. त्यानंतर पहा पुण्यामधील या शाळा आहेत, याच्यामध्ये इंग्लिश मीडियमच्या प्रायमरी स्कूल, त्याच्यानंतर पहा कॉलेजची सुद्धा या ठिकाणी ॲड्रेस पत्ते दिलेले आहेत. त्यांची ज्या शाळा आहेत पहा या सातारामध्ये आहेत, बालक मंदिर सातारा, नवीन मराठी शाळा सातारा. त्याच्यानंतर पहा सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा या ज्या संस्थेच्या शाखा आहेत. पहा श्री कांतीलाल पुरुषोत्तमदास शहा प्रशाला सांगलीमधील ही संस्था आहे. सांगलीमध्ये सुद्धा याच्या बऱ्याच शाखा आहेत. त्यानंतर पहा अलिबागमधील या शाळांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शन झाल्यानंतर या ठिकाणी ज्या नियुक्ती आहेत त्या दिल्या जाऊ शकतात. अशा प्रकारे पहा सातारा, सांगली, अलिबाग, पुणे, शिरूर, वाई अशा ठिकाणी या शिक्षण संस्थेच्या ज्या शाळा आहेत तर त्या आहेत. या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती दिली जाऊ शकते. तर पहा या व्हिडिओमधून आपण या डेक्कन एज्युकेशन शिक्षण संस्थेमधील शाळा त्यांची जी विभागणी आहे विषयानुसार ती पाहिलेली आहे. तर पहा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.